सुरगाणा तालुक्यातील काठीपाडा ग्रामपंचायतीच्या गोपाळनगर गावात उपविभागीय कृषी अधिकारी वाघसाहेब यांनी आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना नवीन कृषी तंत्रज्ञानाबद्दल मार्गदर्शन केले आणि त्यांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोखरा योजनेबाबत माहिती दिली. गावात कृषी विभागाच्या कामाची तपासणी केली. शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांनी शेती संबंधित नवीन तंत्रज्ञानाची माहिती दिली. यावेळी सरपंच रोहिणी चंद्रकांत वाघेरे, समाजसेवक चंद्रकांत वाघेरे, इतर अधिकारी वर्गाने शेतकऱ्यांचे मार्गदर्शन केले. ग्रामस्थ पोलीस पाटील सुरेश वाघमारे, चंद्रकांत वाघेरे, शंकर बोरसे, भाऊ वाघेरे, तुळशीराम वारडे, किसन चौधरी, पांडुरंग वाघमारे यांच्यासह संपूर्ण गावकऱ्यांनी उपस्थित अधिकारी वर्गाचे आभार मानले. उत्तर महाराष्ट्र नेट नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.